तर काल व्हिडिओ आला नाही, कारण की काल भरपूर काम होते ना, तब्येत पण ठीक नव्हती. मग आज सकाळी म्हटलं आधी हे टेक घ्यावा, तर आज सकाळी उठलो तर उठाय पण वेळ झाला आणि उठलं उठलं म्हटलं म्हणजे कालच नियोजन केलेलं की फेरं टाकायचं, रायबा सॉरी आपला रायफल परत भद्रा आणि सुंदर या तिघांनी घेऊन जायचं होतं नेरलं फाटीला. आणि आपले एक सबस्क्रायबर दादा आहेत, त्यांचा पण एक नंदी होता, त्यासनी ती घेऊन येणार होती ड्रायव्हर सकट. असं झालेलं नियोजन. पण परत आपल्या जोडीदाराचा फोन आला अचानक सकाळी, आज सकाळी, की तर व्हिडिओमध्येच थांबवलं म्हणजे मामा आलं, मी आता आलो बाहेर. तर सकाळी फोन आला, गाडी पाहिजे पिकअप. आईला म्हटलं अचानक म्हणजे बबलू ड्रायव्हर तुम्हाला माहीत असतील, त्यांचा फोन आला. म्हटलं त्याला म्हटलं एक दहा मिनिटात फोन करतो. परत जोडीदारा म्हणजे ज्यांच्यावर फेरं टाकायला ठरलेलं त्यासनी फोन केला असं असं की एक दोन दिवसांनी टाकू फेर. मग परत विचार केला, आयला पिंट्याला लई दिवस झाले फेर नाही, तर आपल्या शेडकडलाच फाटी झालेल्या. मग पिंट्याचा म्हटलं फेरा टाकावं. मग ड्रायव्हरला म्हटलं तेवढा फेरा टाक आणि मग जा आपली धनु घेऊन. मग त्याच्यावर फेरा टाकला पिंट्या आणि सुंदरचा. छान गाडी पळाली, फक्त व्हिडिओ करता आला नाही व्यवस्थित, कारण की अचानक सगळं ठरलं. आता बाजाराचा एक फेरा टाकायचा आहे आणि रायबाचा म्हणचेला. तर डॉक्टर साहेबांच्यावर बोलणं झालं. डॉक्टर साहेब म्हटलं जेव्हा मग त्यासनी वेळ नाही, ते आलं की त्यासनी सांग, ते आलं की ते म्हणजे सांगतो तुम्हाला कधी रायबाचं मैदान करायचं काय करायचं. कारण की आता रायबा शेट पळायला लागली ती व्यवस्थित. पहिला खेळ पडत होता बंद झाला, उडी बाहेर मारत होता बंद झाला, उडी घ्यायला कळत नव्हती ती बंद झाला. महत्त्वाचं ते आता सळा पळायला लागला. आता ते सगळं झालं क्लिअर. आता डॉक्टर जेव्हा म्हणतील तेव्हा आपण रायबा शेटला मैदानात काढायचं. आणि बाज्याचा विषय, बाज्याचा फेरा कधी फेरा कधी सगळं झालं. बाज्याला फेरा टाकून मला वाटतं चार पाच दिवस झालं ठरलेलं. चार दिवसानंतर तर ती मान जखम झाल्यामुळं रक्त येत होतं, ते आता थांबले, फक्त आता ती खपली तयार झाले. मग सकाळीच मी डॉक्टरसनी फोन लावला, डॉक्टर साहेब म्हणलं असा असा विषय, मग आज येणार आहेत ती बघायला. आल्यावर बघ्या, ती म्हणली जर उद्या तर उद्या फेरा टाकणार, परवा म्हणली तर परवा फेरा टाकणार. आणि फेरा टाकला की मी फॅमिलीवर शेअर करतोयच बाज्याचा. आणि दुसरा विषय बलेशेटचा एक विषय आहे. बलेशेटनं बिबट्या बघितला आपल्या रानात. मला पण जरा शंका आलेला बिबट्या कसा असेल. तर योगायोगानं मी काल व्हिडिओ केलेला, मी पण रानात निघालो दारी करायला, मला एकदम बिबट्या दिसला. आणि योगायोगानं मोबाईल होता, आता जो व्हिडिओ करतो तो मोबाईल, मला झूम करून तर बघावं काय लांब दिसलेलं. मग झूम करून बघितलं तर एक कुत्रा आहे, ती सेम बिबट्या दिसते. मग ते झूम केल्यावर कळालं की कुत्रा आहे. मग मला वाटतं बल्ली शेटचा पण तोच गैरसमज आला असेल, बिबटे आहे गे. लय कंटाळा आलाय. आता सकाळी फेरा परत वैरण वगैरे तेवढा मासाहेब आमच्या मागं लागलेल्या की भैयाला यायचं आहे, म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे बही, आजीला बघायचं आहे. आता इथं आलो बघा आजीला बघाय. आईला म्हटलं चल एकटे घेतो ना आलो म्हटलं. मग आई गेली आत. आणि इथं दत्त आणि इथं दत्त महाराजाचं मंदिर आहे. इथं पहिलं आम्ही खेळायचं, म्हणजे लहानपणी मी इथंच होतो. मला वाटते तीन चार वर्ष इथं होतो. मला वाटते इयत्ता दुसरीपर्यंत मी बाहेरच होतो.
मग या दत्ताच्या मंदिरात इथं खेळत बसायचो आम्ही, असा विषय आहे. आणि हे आमच्या मामांचं घर, म्हणजे रानात एक बंगला आहे त्यांचा आणि गावात एकही घर आहे. वाडा आहे वाडा, असं वाडा आहे बघा. इथं पहिला पडीक होतो मी लहानपणी. मला सर हे सुंदर पुढे सर पुढे सर. त्या सुंदरला आणि रायफलला फेरा टाकायचा ठरलाय. अचानक झालं नियोजन सगळं, कारण की साहेबांनी लय दिवस झाला फेरा नाही. म्हटलं चला फेरा टाक्या. बघा आज सुंदर आणि रायफल पहिल्यांदाच पळणार आहेत, गाडी कशी पळते बघा चला. तर मगाशी बैलाला गोटा कसा दिसत होता, आता बघू शकता कसा दिसतो. अशी स्वच्छता असली म्हणजे लय भारी वाटतं, प्रसन्न वाटतं. आता ही झालं सगळं स्वच्छ करून मस्तपैकी अजून गायांच्याकडे जायचं. आता विषय एक आहे, आपण मगाशी पिंट्याला फेरा टाकला उर्फ रायफलला. तर रायफल आणि सुंदर बिन तापुताच डायरेक्ट छकड्याला झोपली ते. तर चांगला पळाला रायफल. फक्त विषय काय झालाय की
बिबट्या नसेल तुला कुत्रा दिसला असेल म्हणून. आणि तो बिबट्या का नाही तासाभरानं कैलासला तिच्या पण वावरात दिसला. हा बस काय ह्या लेवलला ह्या लेवलला पण लांब.
बल्ली शेट काय म्हणते ते,
काल दुपारी किती वाजता माहिती का? दीड दोनच्या टायमिंगला दिसला होता मला.
बल्ल्या काय रे काय
काय तो बिबट्या कैलासला पण दिसला की मला खुळ्यात काढत होती पाच जण, कुत्रा दिसला असेल
कुठं? खरं तर बिबट्या तुला दिसला का?
मला दिसला. आणि परत एका तासानंतर कैलासला पण दिसला त्याच्या वावरात.
कुठं दिसला? काय लय का?
मग तुझ्या लागण्यात झाला वरत पळत.
आणि आपल्या वावरात कुठं दिसला? ह्या
हा आणि त्याच्या जर पाऊंड जर बघायची असली तर आता खाली जाईल त्या बोरच्या वर दहा फुटापासून ओके. आता संध्याना बसलीत का तिथनं मग तो ढीक खाली दिसतोय का?
हम्म हां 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 दिसते की, दिसले की रे, दाखवते की.
ह्यो पिठीचा डांब आहे का? हो ही बोर दिसते का? जरा झुम कर की मध्ये बोर आहे ती. हा त्या बोरच्या वर लग्न नाही ह्यो हिरवागार गहू आहे का मधला ह्यो?
हा हां
त्या गव्हाच्या वर बसला बघ तिथं. आणि तिथनं वरत गेलेला त्याला पण दिसला.
बल्ली भाऊ बघा कसं सांगतो बिबट्या कुठनं कसा गेला. बरं धरणार आहेस काय त्याला?
धरतो त्याच्या का पाळायला आहे.
तर आज वेळ झाला फेऱ्यामुळं आणि तुझ्यामुळं रायफलचा विषय सांगायला राहिला आपल्या पिंटूचा.
चला पिंटो ही माझी वस्तू पळणारच आहे.
तर तर रायफल शेट एक नंबर पळालं. आणि काय विषय झाला त्या फाटीव काल बाळमामा मेंढर आलेली, त्यामुळं काय नाही बदमाचं फांद्या तोडून त्या फाटीवर हाताळलेल्या. मग तिथे ला आपले फांद्या तशाच होत्या, जास्त फांद्या असल्यामुळे आम्ही काय केलं, होय नाही लांबनं फेरा टाकला की त्यासाठी जरा खाली नेली अजून.
बघितले बा बाराशे फुटाची फाटी आहे बरे आहे. त्याला आकडून बांध.
आणि खालनं चांगला पळाला, फक्त व्हिडिओ करायला आला नाही व्यवस्थित, झूम वगैरे ते लहान मुलगा होता त्यामुळे त्याला झूम वगैरे करता आलं नाही. सकाळ सकाळी ठरलं एकदम फेऱ्याचं त्यामुळं. आणि ही शर्ट काय उकरायला लागली ती, डबरा काढला इथं सारखं चालू असते साहेबांचं, जरा जास्तच आकारलाय.
तिथे रानात जाईल माझ्यावर तेव्हा आला तर खाईल
बरं ह्याला ढिला करतो आता. काय रे रायबा,
काय माझ्या माझ्या रस्त्यावर सोडून येते.
हा येतो की.
त्याचं नाव करू काय फेमस का नको?
नको नको, हा भात्रा नाव आहे चांगला आहे. गप बस आपला. गाडी पण किती सर? मग आज कसं दिसत होतं? मग कसं दिसत होतं, आता कसं दिसतंय बघ. नात करते काय
त्याला फोटो पण काढून आणले ती कैलासनं पायाचं बिबट्याच्या.
बल्ल्या? टाक्याला धर बरं, टाक्याला धर नंतर.
मला नाही काय करत.
नाही काय करत नाही तसा, जरा धरून दाखव.
अरे या या
पिशवी ठेव खाली.
या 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 मोठू या या नाही काय नाही तुला या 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 आता का या
हा त्या कोपच्यात गावतोय बघ आता. कसा आहे
कॅमेरा
बल्ली शेड म्हणतात, बल्ली शेड.
सी सी टी व्ही
किती किलो असेल? किती किलो असेल?
तीन साडेतीन तीन तीन किलो
तीन साडे तीन किलो.
थोडू का द्यायला ते.
सोड.
तुला मागणं काहीतरी पाताळ नाही तरी एखादं शेडनेट मार.
तर व्हिडिओ चालू केलाय. बल्ली शेट काय म्हणतील बा बिबट्याच्या बाबतीत. बल्ल्या बल्ल्या हो,
त्या जनावरावर असा करतो. होय, बोल की.
अरे काय झालं डेपुटी मला म्हटलं दारी कर जा, आणि दारी करायला गेलो चिक्क्या मागणं आला. आलो म्हणजे चिक्क्या कुठं बघतोय, चिक्क्या कुठं बघतोय, तर बघायला गेलो तर आयुष्यपद बिबट्या दिसला. चिक्क्या माग लागलेल्या बिबट्याच्या.
त्याच्या
होय खरं बिबट्याची माग फिरला. आयुष्यपद म्हटलं चिक्क्या गेला आता बहुतेक.
अरे हाय, ध्यान ठेव. बघितलं का?
बघितलं बघितलं लगा लय मोठा बिबटे लगा.
मोबाईल जवळ होता का नाही?
मोबाईल काढस तो लगा, अरे धाडच होतंय का व्हिडिओ करायचं, गोरगारतोय लगा.
हा, अच्छा, ते भिजली काय मग?
चड्डी भिजले खरं त्या आवाज लागा कुत्र्या देतो या.
हा. अरे लय उंचीला लय नाही, पण लांबीला आहे बघ चांगली.
आयला खरं ते असं वराडलं का नाही भुकल्या का आवाज येतोय.
बोकल्या का म्हणजे मांजरावानी जावायला काढणार त्यांना, दुसरं काय करताय तेव्हा तेव्हा.
तुला लागा सगळं गाव खोळ्यात काढायला लागले बिबट्याला. मी हाय पुराव्याला, चल मी सांगतो बघ बिबट्या मी बघितलाय म्हणून.
हा, पोराला कुठं आता ह्याला दिसलाय की त्या पुढे बघितला म्हणून तरी बोर त्या दिवशी बंद करून आला आदल्या दिवशी.
हा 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 बरोबर आहे लगा. डेंजर काम आता. काय फिरायचं का नाही रानात? नाही रानात नाही फिरायचं.
आता हा आता कशाला गाडीला असं काय लाईट आहे की म्हणून तरी धरून पाणी पाजायला लागले इथं बाबा माझ्यात दिसते. तेव्हा बघितलेला डेंजर होता, सुंदर आणला त्यावेळेला.
ते नो चिक्या
तेव्हापासून का नाही पाणी दिवसात.
चिक्क्या वाचला लागा आज.
हा, चिक्क्या वाचला ना, म्हणजे चिक्क्याचा रगात पेणार ती डायरेक्ट नरड फोडतय, रगात पेतय रे.
आज चिक्क्या वाचला वे.
आणि जर त्याला खाणं जर भुका लागली असेल नाही आता तर ती मांस खातय, नाहीतर नुसतं रगातच पिऊन जातंय.
हा तुला एवढ्या लांब कसं काय बिबट्या दिसला खरं काल?
अरे इथली मयाची कुत्रे किती कमी झाली ती आता पोल्ट्री जवळची गोऱ्याच्या.
बल्ल्या ऐकूनच घेत नाही कधी. बल्ल्या तुला एवढ्या लांब बिबट्या कसा काय दिसला तुला काल?
हा काय?
एवढ्या लांब बिबट्या कसा काय दिसला?
अरे मी पाटलाच्या ट्रॅक्टरची किल्ली द्यायला आलो होतो, माझ्या खिशात होती नव्या ट्रॅक्टरची किल्ली.
हा
दोन दिवस माझ्याकडेच किल्ली होती आणि ती हुडकत होतं घरात. त्याचा फोन आल्यावर म्हटलं हाय बाबा माझ्याकडे किल्ली, मी टीव्ही ठेवली होती घरात.
हा
आणि ती द्यायला आलो, ती द्यायला येताना मला हिरोची गाडी गावली घरापाशी. म्हटलं मी गेलो माळाला, आलो टमका मारून बुधवार होता म्हटल्यावर.
हा यो यो हा हा
आणि तिथनं आलो ना चालतच आलो या आणि थांबलो तिथं येऊन होतं का तिथं.
हा. अरे मुद्द्याचं बोल की. हा अरे मुद्द्याचं बोल, तुला लांब एवढ्या दिसला कसा बिबट्या?
आणि मग चालत येता येता लांबचा म्हणजे त्या बोरच्या वरल्या बाजूला का नाही नाता त्या पत्तीची बोर आहे का वरतीकडल्या रानात ती, त्याच्या वरल्या साईडला लागलीतनच वरता आलेला दिसला.
हा हा हा. अरे तुला एक सांगू का बाळा,
आणि परत तासाभरानं लगेच ह्याला दिसला.
ऐकूनच घेत नाही.
धन घेऊन आलो का काही ना मग मम्मीतनं काय तासाभरानं लगेच दिसला त्याच्या वावरात.
अरे एक सांगू का तुला, काल मी पण गंडलेलो, मला वाटलं बिबट्याच आहे. मी व्हिडिओ म्हणजे कॅमेरा झूम करून बघितलं तर ते होतं कुत्रं, ते दिसतंय लांब बिबट्याचं सेम. मी पण गेलो नाही पुढं, उगाच गावात काय अफवा उठू नको <laughs> गारवानी, बस माणसं रानात जाते ते जाऊ दे.
नाही आपण बघितलाय, कालचा बघितलाय, झूम करून काय आता बघितलं तो तो आता चेष्टा करशील मला.
<laughs> तुला चेष्टा नाही करत, तुला आल्या व्हिडिओ दाखवतो ये, पुराव्याला व्हिडिओ आहे माझ्याकडे.
पाणी घ्या जरा त्याला.
हा हा जोडीला नाश्ते आहे वाटतं.
आयला अवघड आहे. हाय हाय ना आता
मग काय नाश्ते सांगेल तसंच होणार. मग काय
होय होय
<laughs> ये ये
कुठे वस्ती आहे का?
कच्ची मारली तर काय
वस्ती वाय ये, खुरटण मारायचे.
हॅलो.
खुरटून आता नाही, खुरटून चारच्या पुढं.
तर काय झालं, सकाळ सकाळी रायफलचा आणि सुंदरचा फेरा काढला आणि त्यात जरा व्यवस्थित दिसत नव्हतं आणि व्हिडिओ करायला पण कोण नव्हतं. मग एक इथल्या आपल्या शेजाराचा एक लहान मुलगा होता, त्याला म्हटलं व्हिडिओ कर, त्यानं व्हिडिओ केला आहे, बऱ्यापैकी केला आहे त्यानं व्हिडिओ. तर आता तो कसा झाला वगैरे ते तुमच्याबरोबर शेअरच करतो मी. म्हणजे झाला छान व्हिडिओ झाला, फक्त पळताना व्यवस्थित दिसेना. आता काय काय कळलं कसा पळाला रायफल, मस्तच पळाला. आणि पुढे त्यात काय झालं, त्या फाटीवर तिथलं झाड एक फांद्या तोडल्या, त्या ती वाळ ठेवली त्याने त्या फांद्या त्या फाटीवर, त्यामुळे तिथनं निम्माच फेरा काढला. चलो छान पळाले रायफल सीट. आणि एक फेरा पळाला तरी गडी जमलेला नाही काय नाही. आणि वासरं शिकवायला साहेब एक नंबर आहे, एक नंबर.
आणि ही शेड बघा, हो का कसं आहे आपलं. ह्या शेडचा फेरा लवकरच, फोन लई यायला लागलीत, फेरा कधी आहे, फेरा कधी आहे. लवकरच फेरा या शेडचा. इथं बघा, हे हे पूर्णपणे बरं झालं आहे. आता पलीकडची साईड दाखवतो तुम्हाला, त्यासाठी जरा थांबलेलो आणि फेरा टाकलं तुम्हाला कळलंच कधी फेरा आहे. हो आहे, जरा दुखतच असणार आहे साहेबासनी. डॉक्टर साहेब काही येतील का नाहीत काय माहीत. चलो चले, रायबा शेटला बाहेर घ्यायचा आहे, भद्राला बाहेर घ्यायचा आहे. आणि भद्राला पण फेरा टाकायचा होता खरं त्या ड्रायव्हरला, बबलू ड्रायव्हरला होती गडबड, तो निघाला मैदानात. म्हटलं बाबा एवढ्या फेरा टाकून दे, नाहीतर आज नियोजन होतं वेगळं आपलं. आज मी भद्रा, सुंदर आणि रायफल ही तिघंजण घेऊन जाणार होतो फेऱ्याला. आपली धन्नू गेल्या नव्हता भाड्याला. बाबा ही शेट कसं आहे रायबा, ए रायबा हो इकडे. अनेक थांबा, बरोबर रायबाची मम्मी लागली शी करायला. अनेक व्हिडिओमध्ये नक्की सांगा. ए बानू, अनेक कमेंटमध्ये नक्की सांगा ही बानू कोणाकडे दिसते आहे का. म्हणजे आपल्याला आज पटलं की म्हणतात का नाही सगळी सिमेंटपेक्षा वळू दाखवा, त्याचं हे जिवंत उदाहरण बघा. बानू कशी दिसते बघा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ही बानू कोणाकडे दिसते. तिला कंडा टाकायचा आहे, कंडा मुद्दाम टाकलेला नाही. आणि इकडे येऊ बघा ब्रह्माशीट, सेम सेम कॉपी. ए बानू बघा. आणि हे आमचं काळीच. ए ए ए लाली, ए लाली, लालीचं काल हे बदललं, कंडा बदलला आपलं, ती सारखी फिरते म्हणून हे टाकलं. अरे काय म्हणते त्याला, असं गोल फिरतंय बोरकडी. बानू बघा आपली इकडं ब्रह्माशेठ. ए बानू, बानू सेम डुप्लिकेट होणार आहे, सेम, फक्त उंची तेवढी झाली पाहिजे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे नवीन व्हिडिओ बघतील त्यासनी कळणार नाही बानू कोणाकडे होणार आहे. आणि तुम्हाला मी प्रत्येक आयला मला वाटतं रायबा जन्माला आल्यावर सांगितलेलं की रायबाच्या आईचा नक्की काय विषय आहे. तर मी प्रत्येकच व्हिडिओत सांगितलं की म्हणजे जेव्हा जेव्हा रायबाच्या आईचा विषय निघेल तेव्हा, म्हणजे रायबाच्या आईचा विषय काय आहे की रायबाची आई स्वतः कधी घेत नाही, म्हणजे खोंड वगैरे झालं, म्हणजे कालवाड झाली की स्वतःच्या ह्याच्यावर कधी घेत नाही. जे सिमेस असेल ना, जे ओळू असेल त्याच्यावर घेत, असा विषय. आता रायबा कसा विषय झाला, रायबाच्या आणि रायबाच्या ह्याच्यात लय फरक आहे. फक्त आता रायबाची शिंग रायबाच्या ऐकत होतील असं वाटतंय आम्हाला. की बघू शकता शिंग बाकी रायबा शेठ सगळं वेगळाच आहे. तसं ह्यो पण विषय ह्यो नव्ह, ही ही विषय ही आत्ताच बघा केवढी दिसते बानू. तरी तिला अजून टॉनिक वगैरे चालू करायचं आहे. जनतावलं काहीच दिलेलं नाही. ह्या साहेबासनी एक बाहेर काढायला चालू करायचं आता. आणि लादी चला मगाशी तुम्ही बघितलं बल्ल्यानं धरल्याला, आता मी प्रयत्न केला धरायचा तर असला अंगावर आलाय माझ्या. हो का, धरायला जातोय आणि वराडणार आणि आईचा हाय का बल्ल्या धरायला जाताना लांब लांब पळत होता. आता मी जिकडे जाईल तिकडे येतोय बघा. आला बघा, हो आला बघा. हाय अंगावर येतोय बघा एकदम. इथे येतोय बघा गेट जवळ बघा. आता आमच्या दोघांना लय गमत असते. तुम्हाला दाखवतो कुठं आहे. हो का आलाय, हो का इथं आला आहे का, वराडला का? ये बाबा ये, मागणी हा ये ये टाक्या ये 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 आहे का, चल ये. नाटकं करतोय नुसतं खा खाल्ली गत. टाक्याची गंमत बघा आता, लक्ष नसलं बघा इथं टाक्या आलाय बघा, जवळ आलाय.
Bluetooth mode.
कसं आहे? आहे गे लागला काय? ए बाहुड्या. तर ऊस गेल्यानंतर ऊसाची छाटणी म्हणजे फुटवायासाठी करायसाठी याला म्हणते काय म्हणा याला, मल्चर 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 मारून कसं एक करायचं? तीन हजार सहाशे रुपये एकर.
विषय हार्ड आहे. मिशन कितीला बसली? एक सत्तर. रोटरचं पण काम करत असेल का नाही? हा, हे काय काम करायचं? दबवते काय खाली? विषय हार्ड. मग ते आपण त्या ह्यानं तोडतील माहिती आहे का टिकावनं दाराच्या, त्यापेक्षाही जोरात आहे. म्हटलं ही शेअर करावं, त्यानं फुटवा चांगला होतो नाही ऊसाला. चला नाता कुठं गेला? <laughs> तर लय शान आहे बरं का सुंदर. नुसता डायरेक्ट आता इथनं काढला बाहेर आणि आज जोडलं इथं छकड्याला झोपलाय.
चला नाही
ह्यो जाईल काय?
काय देखतीस ना बरं
नाही मी घेऊन आलो की तू थांब इथं नाही म्हणतरी माहीत नाही दिल सोडून.
काय झालं गाला
ते अरे ते दात असतील का ती कडदात, ते घासलेलं नाही त्यामुळे ते तसं दिसतंय. चला बाबा गडबड आहे. रायफल आमचा रायफल, रायफल शेट सुट्टी द्यायची नाही आज. हो का हो का हो का कसा आहे आहे का रायफल नात करते काय रायफल. काय प्रॉब्लेम आता जरा खाली गेलं पाहिजे. होय ते असं नाही करायचं.
बैल वाडा पिंट्या नाही, पिंट्या चालतो, बैल चालेल तिकडे काय की दादा.
अरे इकडे अरे हे इकडे पुढं वर घे.
हा
त्यांना पेल चालू कर जाईल.
सुंदरला जरा खायला घाला.
काय ना आता दहा हजार का नाही एकदम तुटून पडते.
हॅलो,
लय सुंदर काय झाले बाबा
टकला बारा लागलो इथं सुद्धा नाही तिथे.
जरा
हॅलो, रुपयाला घेऊन येतो नाही अजून. बरं बरं हा
झूम करत करत व्यवस्थित करा.
हा
दिवाच जरा तुम्हाला.
हा बरोबर हा.